नेहमी मुलं म्हणतात की प्रेमामध्ये मुलगी ही तिच्या वडिलांचं कारण देऊन नेहमी प्रेम अर्धवट सोडते. पण तुम्हीच मला सांगा, ती कसं तोडेल त्या वडिलांचा विश्वास, ज्या वडिलांनी पडत्या पावसात सुद्धा तिचे अश्रू ओळखले होते.
अग मग प्रेम पण वडिलाला विचारूनच करायचं ना. प्रेम करताना तुम्हाला वडील, जात, आई बी कोण दिसत नाही. प्रेम करताना सगळं चालतंय आणि जेव्हा ती प्रेम निभवायची वेळ येते तेव्हा तुम्हाला तुमच्या बापाची इज्जत दिसते होय. आणि आमच्या पोरांच्या अश्रूचं काय मग? तुम्हाला तुमच्या बापाने अश्रू ओळखले बिळखले सगळं दिसते तेव्हा तेव्हा त्यांची इज्जत दिसती. आमच्या पोरांच्या अश्रूचं काय? आम्ही काय करायचं? आमची जिंदगी बरबाद करताना तुम्हाला लय बरं वाटतं होय? हा, मग करताना बापाला विचारून करायचं ना, नंतर बोलायचं नाही. सुधरा.
16-17 वर्षाच्या मुली आणि मुलं, प्रत्येकाचे आत्ता स्वप्न काय आहेत? लग्न करायचं. प्रत्येक पोराला पोरगी पाहिजे आणि प्रत्येक पोरगीला पोरगं पाहिजे. अरे काय गरज पडत्या या वयात? जर तुम्ही लग्नाचं स्वप्न बघायला लागला तर तुमचं 2 वर्षात डिवोर्स होणार आणि त्यानंतर तुमची स्वप्न काय? पोलीस भरती, इंजिनिअरिंग, डॉक्टर बिक्टर. काय गरज नाही. ज्या वयात शिकायचं आहे त्या वयात शिक्षण घ्या. नाही त्या वयात फालतू धंदा केल्यानंतर पुढं जे बघायचं आहे ते लई डेंजर आहे आणि त्याचा अनुभव घेतला आहे. त्यामुळे वेळेत शिक्षणावर लक्ष द्या. आयुष्य पडलंय नवरा बायको खेळायला, कळलं का? संपला विषय.
तात्या, त्या मोठ्या बंगल्यामधले लोक किती सुखी असतील ना? तात्या, या महागड्या गाड्यामध्ये फिरणारे लोक किती भाग्यवान आहेत. पोरांनो, जगातला सगळ्यात भाग्यवान आणि सुखी माणूस कोण आहे हे तुम्हाला ऐकायचे? हो. जगातला सगळ्यात भाग्यवान आणि सुखी माणूस तो ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे, संपत्तीसोबत धर्म आहे आणि गोंधळीतलं दुसऱ्याला देण्याची ताकद आहे, तो माणूस जगातला सगळ्यात भाग्यवान आणि सुखी. तुमचं बरोबर आहे तात्या.
उसके कॉल के इंतजार में बैठा हूँ. उसने कहा था कि जब फुर्सत मिलेगी तब कॉल कर लूंगी. उसका कॉल अभी तक तो नहीं आया और उसकी राह में आज भी देख रहा हूँ.
दुखतंय माझं मन, पण मी दाखवू नाही शकत. ज्या व्यक्तीला विसरायचा प्रयत्न करतोय तिला विसरू नाही शकत. खरं प्रेम केल्याची अशी काही शिक्षा भोगतोय ना, जिला मिळवायचंय तिलाच मिळवू नाही शकत.
जिसे चाहा तूने सच में कितना चाहा.
प्रेम माझं पण होतं, प्रेम तिचं पण होतं. आम्ही दोघं पण एकमेकांशिवाय एक क्षण पण राहू नव्हतो शकत. मग अचानक आमच्या रिलेशनशिपमध्ये असं काय झालं की ज्या व्यक्तीचं नाव मी माझ्या हातावर गोंदलं त्या व्यक्तीने माझं नाव तिच्या बायोवर सुद्धा नाही ठेवलं.
मुलांच्या कानाखाली सगळ्यात जोरात कोण वाजवतो माहितीये का? पहिलं तर दुसऱ्यांचं ऐकून स्वतःच्याच मुलाला वाईट ठरवणारे त्याचे स्वतःचे आई वडील.
दुसरं म्हणजे त्याचं प्रेम. आणि तिसऱ्या गोष्टीकडून तर त्याने कधीच अपेक्षा केलेली नसते, पण तिसरी गोष्ट इतक्या जोरात त्याची कांठाळ जोडते ना की परत त्याला उठायची हिंमतच होत नाही, आणि ते म्हणजे त्याचं नशीब.
तिने माझ्यासाठी तिची एक सवय पण बदलली नाही आणि मी वेडा तिच्या प्रेमात माझी जिंदगी बर्बाद करून घेतली.
तुझा मातला मोहर, तुझ्या मिठीत पाझर येड्या.
हाय.
हाय.
कसा आहे?
बॉयफ्रेंड?
हो. किती दिवस वाट बघणार ना योग्य व्यक्तीची?
ते पण आहेच.
तुला नाही भेटली कुणी अजून?
परत कधी शोधण्याचा प्रयत्नच नाही केला.
तू यहाँ उसकी यादों में अपनी लाइफ खराब कर रहा है. देख उसे, तेरे जाने से उसे कोई फर्क भी पड़ा?
भाई, फर्क उसे पड़ता है जिसके पास कोई एक हो. जिसके पास हजारों, उसे एक के चले जाने से क्या ही फर्क पड़ेगा.
ख्वाब ही बस रह गए हैं जिनमें हो तुम हम सफर मेरे, असल में तुम नहीं हो मेरे, तुम नहीं हो मेरे, तुम नहीं हो मेरे.
हे बघ, माझ्या घरचे आपल्या रिलेशनशिपला ॲक्सेप्ट नाही करणार आहेत. मला वाटतं आपण इथेच थांबूया.
जाता जाता एक शेवटच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जा.
हां, बोल.
तुला कुठं ना कुठं माहीत होतं की आपल्या रिलेशनशिपला तुझ्या घरी कधीच नाही ॲक्सेप्ट करणार?
हो, माहीत होतं.
मग आधी सांगशील ना.
माझी गर्लफ्रेंड आहे ना, सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. ती मला कधीच सोडून जाणार नाही. अरे, खरंच नाही जाणार. खरंच. मस्त जग मारला, मस्त जग मारला.
मी तुला कधीच सोडून नाही जाणार यार, पक्का प्रॉमिस. अरे सॉरी यार, घरातले नाही बोलतायत. बाय.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी
मस्त जग मारला.
मनाचा पाळणा करू, बांधून घे जरा झुला.
बऱ्याच मुलांच्या लाईफमध्ये हा इन्सिडेन्स घडतो. सुरुवातीला सगळं चांगलं असतं, शेवट शेवट त्याला भीक मागावी लागते प्रेमाची, तेही तळतळून. स्वतःची दुनिया सोडून फक्त ती आयुष्यभर सोबत राहावी म्हणून तिच्यासारखं वागायला लागतं. मग काय, मग येतो ट्विस्ट. ऐन वेळेस ती मुलगी एक आज्ञाकारी मुलगी बनून आई वडिलांच्या मनाने लग्न करते. मग काय, त्याला सोडलं की एकटं ती तिची नवीन दुनिया सुरू करते. पण कधी विचार केलाय त्याचं काय? व्हिडिओ तर सांगायचं फक्त एवढंच आहे, शेवटपर्यंत साथ निभवता येत नसेल ना तर सुरुवातीला स्वतःची सवयही लावा.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून
मनाचा.
हे बघ ना, काय झालं? कोणत्या विचारात आहेस?
काय नाही का, आज विचार करता करता एक गोष्ट लक्षात आली माझ्या, ते म्हणजे की मी माझ्या आयुष्यामध्ये लोकांना गमवायला खूप घाबरतो, पण आजपर्यंत माझ्या आईवडिलांशिवाय अशी एकही व्यक्ती नाही जी मला गमवायला घाबरते.
आमचं नातं इथपर्यंत आलं आहे की आता ना मी तिला समजवण्याचा प्रयत्न करत आहे, ना ती माझ्याकडून काही अपेक्षा ठेवत आहे.
देखा जमाना सारा भरम है, इश्क इबादत इश्क करो.